Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. एक अत्यंत महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. म्हणून वेळीच खबरदारी घ्या, शरद पवारांचा मुख्यमंत्री फडणवीसांना सल्ला. पत्रात सुरेश धसांचाही उल्लेख. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. विरोधकांकडून मागील काही दिवसांपासून राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं जात आहे. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. असं असतानाच आता राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आहे. या पत्रामध्ये शरद पवारांनी एक मोठी मागणी केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत हे आपण पाहूयात. शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्राचा फोटो सोशल मीडियावरून शेअर केला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची महिन्याभरापूर्वी काही गुंडांनी निर्घृण हत्या केली. या क्रूर घटनेला भला मोठा काळ उलटून गेला असला तरी देशमुख यांचे मारेकरी अद्याप मोकाटच असल्याची जनभावना आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेला फार मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं निदर्शनास येतं, असं शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्राचा फोटो शेअर करताना ट्विटर म्हणजेच एक्सवर म्हटलं आहे. बीड परळी भागात यापूर्वी देखील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीची पाळेमुळे खणून काढण्याची राज्यभरातील अनेक लोकप्रतिनिधींकडून मागणी होत आहे व त्यासाठी ते सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करत आहे.
असे असताना या गुंडांपासून या लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका निर्माण झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर लोकप्रतिनिधींच्या व इतर नेत्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेत त्यांना राज्य शासनामार्फत योग्य ते पोलीस संरक्षण पुरवावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे, असं शरद पवारांनी हे पत्र शेअर करताना म्हटलं आहे. एकंदरीतच या संपूर्ण जे बीडचं प्रकरण आहे यामध्ये आणि शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे पत्र लिहिलेलं आहे या संपूर्ण पत्रातील मजकूर आम्ही आता तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहोत. मागील महिन्यात बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांचे काही गुंडांनी अपहरण करून निर्घृण हत्या केली. सदर अमानवीय घटनेचे पडसाद केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात उमटले. गुन्ह्यातील फरार आरोपींना आणि त्यामागील सूत्रधारांना तात्काळ अटक करावी म्हणून महाराष्ट्रभरात आंदोलने उभी राहिली आहेत. या संदर्भात बीड जिल्ह्यात निघालेला पहिला आक्रोश मोर्चा शासनापर्यंत या घटनेचं गांभीर्य पोचवणारा होता. त्यात जात, धर्म आणि पक्ष हे भेद बाजूला सारून कौर्याची परिसीमा गाठणाऱ्या घटनेचा निषेध झाला. फरार आरोपींना व त्यामागील सूत्रधारांना तात्काळ अटक होऊन कडक शासन व्हावे अशी एकमुखाने मागणी करण्यात आली. सदर आक्रोश मोर्चाच्या सांगता प्रसंगी आमदार सर्वश्री संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड, अभिमन्यू पवार आणि सुरेश धस तसेच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या भाषणातून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. घटनेत सहभागी असणारे गुंड, घटनेचे सूत्रधार व घटनेत जबाबदार असणाऱ्या व्यक्तीचा नामोल्लेख केला. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेला लांछन लावणाऱ्या या घटनेचा तातडीने तपास व्हावा याकरिता प्रसारमाध्यमे देखील महत्त्वाची भूमिका बजावित आहेत. संतोष देशमुख यांची माणुसकीला काळीमा फासणारी घटना केवळ एकच नसून यापूर्वी हत्या, अपहरण, खंडणी, खोटे गुन्हे दाखल होणे अशा अनेक घटना बीड व परळी भागात घडल्या असल्याने त्या घटनांची पाळेमुळे खणून काढावीत अशी देखील मागणी केली. अनेक घटनांचा परस्पर संबंध असल्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आली. एकूणच अनेक प्रकरणांची मालिका तपासात समोर येण्याची शक्यता असल्याने उपरोल्लेखित लोकप्रतिनिधी तसेच सदर मंचावरील जनतेला संबोधित करणाऱ्या इतर सन्माननीय व्यक्ती यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आपणास विनंती की सदर घटनेविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधी व इतर नेत्यांच्या जीवितास आणि आरोग्यास कोणताही धोका उत्पन्न होऊ नये म्हणून वेळीच खबरदारी घ्यावी. तसेच त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन योग्य ते पोलीस संरक्षण राज्य शासनामार्फत पुरवण्यात यावे अशी मागणी शरद पवार यांनी या पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. एकंदरीतच सध्या शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या या पत्राचं व ते सोशल मीडियामध्ये शरद पवार यांनी स्वतःच व्हायरल केल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.